राम राम भावांनो बहिणींनो म्हणा ना, कुठं म्हणा ना.
मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना नानी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
स्वागत.
तर भावांनो बहिणीनो, आता आम्ही शेतात काय झालं, घास कापायला आलो. मकाची एक कवळी गाडी आहे इथं टाकेली, गवताची एक कवळी गाडी इथं टाकेली, इथं आपली फटफटी आहे आणि आम्ही इथं बसेली. तर म्हणजे हे सगळं मकाची कवळी तिनाच काढली, गवताचं गठुडं बी तिनाच घेतलं, घास तिनाच कापला, मी फक्त बसेली.
माझ्यासोबत आलेली ते, मग त्यांचा पाय दुखतो, मग आणखीन खालवर पाय पडला झाला जास्त, बसा पंचायती तरी तेवढं करतो, तुम्ही मला सोबत या, मी सगळे कामं करते, फक्त तुम्ही मला संग सो.
संग संग लागत, फक्त संग लागत. तर भावांनो बहिणींनो, असं चालू आहे. आज ऊन बी लय चांगलं पडलेलं आहे, गरमट आहे, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. आता येतो का काय माहिती, इथं वड्याला तर पाणी चालू आहे, मका पाणी आहे आपली, काय आता आपलं नशीब आहे की नाही, काहीच करू शकत नाही त्याला.
मग आता काय करणार, त्याला नाविलाज आहे ना, काहीच
आणि मग चला म्हणलं एक असा मोकार व्हिडिओ काढू आपण, आहे की नाही. तर मग गणपती कसं काय तुमच्याकडे, गाव गणपतीची धामधूम कसं काय तुमच्याकडे?
आता त्यांच्याकडे असा धामधूम सगळे. आता आपल्याला काय मागच्या वर्षापासून नाटच लागला.
चालूच राहतं मग, ह्या गोष्टी घडत राहत्या.
पण मग असं इतका गणपतीचा सण म्हणा, हरतालिका म्हणा, गणपती यायचे असल्यावर किती आनंद होतो बरं माणसाला, असं वाटत कधी.
होतो मग आता त्याला काय करणार आहे, इलाज नाही का? अशा गोष्टी इलाज आहे का? ते आपल्या हातातल्या गोष्टी आहे का?
अहो पण मग असं, अहो असं नाही,
येडी आळत लई टेन्शन नाही घ्यायचं. हे आबा दर टायमाला ती मला समजून सांगत राहते ना, आता मी तिला समजून सांगतो, लई टेन्शन नाही घ्यायचं, देवानं ठुलेलं आहे ना तसंच राहायचं, कष्ट करीत राहायचं, काय असन ते या मानगाटाला मागायचं, टेन्शन नाही घ्यायचं, याच्या गप याच्या पलीकडे जायचं.
अहो ते झालं, अहो ते झालं नाही.
तर भावानं बहिणीनो काय होतं माहिती आहे का तुम्हाला पण आहे का असे अधूनमधून कॉमेडी हाणावं लागते.
हा
आणि काय होतं, आपल्या बऱ्याच व्हिडिओ पाहणाऱ्या भावांना बहिणींना अशी सवय लागलेली का त्यांना आहे का नवरा बायकोचे भांडणं, भावाभावाचे भांडणं, जावा जावाचे भांडणं, शेजारी शेजारीचे भांडणं, मग त्यांचे भांडणं पाहायला यांना मजा वाटते बरं का.
हा काय हं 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 हं
मग ते काय करते माहिती आहे का, व्हिडिओला वाईट कमेंट करणं ह्या गोष्टी ते करतात.
हं हं
पण काय राहतं माहिती आहे का, अशा लोकांकडे मी तर दुर्लक्ष करतो. तुम्ही फेसबुकला पण आहे आपलं चॅनल आहे, त्याच्यावरती बी आपण कॉमेडी व्हिडिओ राहते, आरक्षणाचे व्हिडिओ राहते. मी जरा उघड सांगतो, मी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देतो,
बरोबर आहे ना मग, बरोबर.
बरोबर आहे की नाही? हवा विषय माझ्या जातीचा आहे, तिथं मला उभा राहणं गरजेचं आहे.
मग
म्हणजे आणि आता आपले बरेच भाऊ समजा कोणी सपोर्ट करतं कोणी नाही करीत, माझा कोणावर राग नाही, रोष नाही, काहीच नाही,
आपला कोणावर रुसायचा अधिकार, रुसायचा अधिकार पण नाही तो.
रुसवास नाही आपला कोणावर, अधिकार नाही. पण मला आहे का, मला समाजाचं काम करणं गरजेचं आहे. मी उघड सांगतो का मी जरांगे पाटलांच्या आंदोलनात सक्रिय सहभागी, त्याच्यामुळे आहे का मला त्याच्यावरती पण मी फेसबुकला व्हिडिओ बनवतो.
हम्म.
त्याच्यामुळं कोण मला काय म्हणतं त्याच्याशी मला काहीच विषय वाटत नाही, कारण मी त्यांचं मनावर घेत नाही, त्यांनी माझं मनावर घेऊ नये.
बरोबर आहे ना.
बरोबर आहे की नाही? तर कारण ह्या विषय काढायचं कारणच असं आहे का, आपला एक व्हिडिओ क्रिएटर आहे, तो मला म्हणला का तू आहे का आरक्षणाचे व्हिडिओ काढू नको.
हम्म.
आता मी त्याला सांगितलं का बाबा आरक्षण हा जातीचा विषय, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे मी त्या विषयावरती ते मी बोलणार, माझा तो अधिकार आहे. आता त्याला म्हणलं तू तुझे व्हिडिओ पाय, हां हे भांडणं भुंडणाचे व्हिडिओ तर त्याचा आणि याचा काय संबंध येतो का, काही विषय आहे का त्याचा आणि याचा? जाऊ दे त्याच्या, तू तुझे व्हिडिओ काढ.
काहीच विषय नाही आबा.
आता तुला लोक नाव ठेवते, तुला त्याच्यात मोठेपणा वाटतो. आता मी जर माझ्या जातीची बाजू लावून धरली, काही लोकांना राग येणारच आहे, ते त्यांचा प्रश्न राहिला.
प्रत्येकाच्या जातीचा प्रत्येकाला अभिमान आहे असं आहे.
अभिमानी असे कोणी रुसू नाही, कोणी काहीच नाही,
त्याच्यामुळे का कोणी म्हणू नये का तू, कोणी म्हणू नये का तू असे बनू नको का तसे बनू नको.
तसे बनवू नको.
आम्ही कोणाला म्हणतो का का तुम्ही असे नका बनू तसे बनू नका.
बरं आता काही काही जण समजा हे भांडणाचे व्हिडिओ आहेत, हां घाण घाण व्हिडिओ राहते काही काही जणांचे, त्यांना घाण घाण कमेंट राहते.
हम्म.
मी म्हणलो का कोणाला का तुम्हाला घाण कमेंट ही आणि तुम्हाला असे व्हिडिओ तुम्ही बनवू नका आणि पांचट व्हिडिओ, माझा काही अधिकारच नाही ना, तर मी बोलत नाही, तर मला बी कोणा सांगू नये,
ज्याच त्याच्या मनाचा प्रश्न राहिला कसे व्हिडिओ बनवायचे कसे नाही म्हणून.
बरोबर आहे का नाही? हा त्याच्यामुळे आहे का मी काही गोष्टीत माझं स्वतःचं एक असं नियम पाळलेलं आहे का मी काही गोष्टी आता सोडून देतो.
हं?
आणि आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्या बऱ्याचशा आपल्या ताई आहे का, म्हणजे तुला उदाहरण सांगतो बरं का, एक ते रेश्मा तांबोळी म्हणून आहे त्या, त्याच्यानंतर त्या सोनल गव्हाणे, त्याच्यानंतर त्या गायत्री वराडे ताई, बऱ्याच ताई अशा आहेत आपल्यावाल्या का त्या फोन करून मला सांगत्या.
हम्म. हम्म. हा
एक राणी मैड म्हणून आहे, त्या लई दिवसाच्या आपल्या आता व्हिडिओ पाहत्या का नाही मला नाही सांगता येणार, पण त्या व्हिडिओ पाहायच्या कायम. तर बऱ्याचशा ताईंनी का मला फोन करून सांगितलं का नाना भाऊ तुम्ही स्वभावात बदल करून घ्या, फिक्स सांगितलं त्यांनी मला, मी नावासहित सांगितलं का काय होतं आपण समजा तुम्ही चांगली आहे बाबा, मग आम्ही तुम्हाला डिमांड देतो ना, मग तुम्हाला मान लागून देऊ नका ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
असं आहे, माझा कोण राग नाही, रुसवा नाही, आणि ज्यांना मी आवडत नाही ना, ज्यांना मी खटकतो ना, त्यांनी व्हिडिओ बी पाहू नये.
अहो मग आता असंच राहतं ना, या त्याला खटकत तिने पाहायचं नाही, त्याला आवडायला तिने पाहायचे.
बरोबर आहे की नाही? हा,
आम्ही कोणाच्या विरोधात बनवित नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आपलं आपलं घरगुती राहतं माझं.
आमच्या घरगुती राहत्या.
आणि मी आरक्षणाचे पण व्हिडिओ बनवतो.
हम्म.
फेसबुकला माझे आरक्षणाचे राहते. फेसबुकला माझे नाना स्पॉट सरकार म्हणून ID माझी फेसबुकला, मराठीत नाव आहे नाना स्पॉट सरकार. तुम्ही सर्च करा, माझे आरक्षणाचे राहते, कोडं ओळखायचे व्हिडिओ राहते. आणि जनरली आपण घरात काय स्वयंपाक केला काय असं तसं एवढे माझे 3-4 प्रकारचे व्हिडिओ असतात.
बरोबर आहे ना. मग आम्हाला ते पडतं, आम्ही ते करतो, तुम्हाला नाही पटत तुम्ही नका करू, असं आहे ना.
बस, हा नका करू, पण सांगू नका कोणी.
पण म्हणजे म्हणू नका, म्हणू नका का तुम्ही आरक्षण बनू नका, का तुम्ही असं करू नका.
आणि समजा आता कमेंट व्हिडिओच्या खाली यायचं, कमेंटला घाण घाण शिव्या द्यायच्या.
हम्म.
आता मी जर शिव्या द्यायला लागलो तर किती जणाला आता आमची तर नगरी आहे, नगरी माणूस जर बोलायला लागला, आपल्याला काय सगळा महाराष्ट्रच आपला आहे, सगळा देशच आपला आहे, त्या विषयावर बी आपल्याला बोलायचं नाही.
हम्म. हम्म.
पण उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला मी, प्रत्येक जिल्ह्याची, तालुक्याची, गावाची भाषा वेगळी राहते, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना. आता आपल्याकडे कसं बोलत आहे, आपल्याला इकडं बोलत आहे.
मग तशी आमची नगरी आहे, मग माझं बोलणं जर मी जर बोलायला लागलो तर मग जाळ निघन कोणाच्या कुठून कोणाच्या कुठून, बरोबर आहे की नाही?
जाळ नाही लय मिरच्याला झोमतील.
जाऊ दे, आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाही, काय नाही. आणि असं आपलं आहे आहे चालू आहे, आहे की नाही?
मग काय,
तर नका कोणाच्या वाकड्यात जाऊ कुणीच.
कोणाला म्हणजे कोणाला पण म्हणून पण नका.
आणि मी आता स्वभावात बदल केलेला आहे या ताईंच्या हिशोबानुसार.
हम्म.
बऱ्याच ताई आपल्याला कमेंट पण करते का तुम्ही स्वभाव बदला, त्यांच्यानुसार सुद्धा स्वभावात थोडा बदल केलेला आहे. लई कोणाच्या पुढं पुढं करणार नाही आपण आता.
मग काय, काय कोणाच पुढं पुढं कर.
तू भारी ना भाऊ, तो आहे घरी. कोणाच्या पुढं पुढं नको, कोणाच्या माग माग नको, इतकं बी नको का त्यांना चार माणसात म्हणलं पाहिजे का बुवा याच्यासाठी मी लई केलं, याला म्या पुढं आणलं, हे म्हणायलाच नको कोणी.
बरोबर आहे ना, नकोच ते.
त्याच्याकरता आपलं आपलं शेतकरी आपण थाटात आणि रुबाबात राहायचं, मातीत काम करायचंय आपल्याला, बरोबर आहे की नाही?
अहो शेतकरी आहे तेच भारी आहे.
हे.
हा, ते असन त्याच्या घरी तो भारी.
आणि मी माणसं ओळखायला कधी शिकलो माहितीये का भावांनो बहिणीनो, माझ्या गुडघ्याचं एवढं झालं. अजून पण बऱ्याचशा व्हिडिओवाल्या क्रिएटर जे संपर्कात आहेत का त्यांचे फोन नाही आले का नाना भाऊ तुमचा गुडघा कसा आहे. आता 2-2.5 महिने होत आले मला गुडघ्याला. माझ्या अंदाजी ह्या 13-14 तारखेला 3 महिने होते ना गुडघ्याला, 3. अजूनही बऱ्याच जणांचे फोन नाही आले मला का गुडघा कसा आहे. आणि कोणाच्या इथं साधे नख कापले ना कोणा जिबळी लागली ना नखाला तरी मी घरी जातो. हा माझा स्वभाव आहे आणि आता मला तो बदलायचा आहे.
बरोबर आहे की नाही? आणि असं आता तुम्हाला असं वाटन, म्हणजे तुम्हाला म्हणजे अंगावर नका घेऊ, जनरली आपले जे काही भाऊ बहीण आहे का त्यांना असं वाटन का बा याला हा लय तैट बोलतो, याचा स्वभाव लय फुगीर असन, हा लय घमंडी असन. तर याच्यातले जे भाऊ बहीण आपल्या घरी येऊन गेले का त्यांना विचारा माझा स्वभाव कसा आहे, तेच तुम्हाला सांगते.
बरोबर आहे. म्हणजे असं समोर समोर आल्याशिवाय कळत नाही.
कळत नाही.
असं बघितलं बा, व्हिडिओ बघितला, मग त्याच्यात बोलावं असं बोललं ना त्याच्या.
आणि जनरली माझे व्हिडिओ जे राहतात ना हे सत्य घटनेवर आधारित राहते.
हम्म.
आता मागच्या वर्षी, आता मी शेतकरी, जसं मी सांगितलं मी मराठा आहे, तसं मी सांगतो मी शेतकरी आहे.
हम्म.
मग मागच्या वर्षी पंजाबराव डख साहेबांचे हवामानाचे अंदाज चुकले.
चुकले होते ना.
मी चुकले का नाही? मग मी त्यांच्या विरोधात व्हिडिओ बनवले, कारण शेतकऱ्याचं वाटोळं झालं. शेतकऱ्याच्या आणि समाजाचं जो विरोधात त्याच्या मी विरोधात. शेतकऱ्याचं मागच्या वर्षी लोकांनी दागिने गहाण टाकून पेरण्या केल्या का? तर पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं का लय पाऊस येणार आहे, पाऊस आला नाही, या शेतकऱ्यांची वाटोळे झाले का नाही? मग यांची वाचा कोणा फोडायची या गोष्टीला? बरोबर आहे का नाही? हां, काही पोरांचे ॲडमिशन राहिले, पोरांना कपडे भेटले नाही चांगले, आहे का नाही?
अहो काही
लग्न राहिले, पोरींचे लग्न ठरलेले लांबले का? तर पीक पाणी नाही आलं व्यवस्थित. मग या व्यापारी खातो शेतकऱ्याला, सरकार खातं शेतकऱ्याला, मग ह्या विषयावर बोलायचंच नाही का कोणा? मी बोलतो, मी अन्यायाच्या विरोधात बोलतो, बोलतो आणि बोलत राहणार.
बरोबर आहे ना. मग शेतकऱ्यांना सगळा अन्याय सहन करायचा, शेतकऱ्याला सगळ्यांनी मारणी घालायचा, आज थोडीच राहत असतं का?
सहन करायचं का? अशा गोष्टी काही काही जाऊ द्या, हवा चालूच राहते या गोष्टी.
हम्म.
तर मी माझ्या मनातली आज खतखत फक्त तुमच्या समोर बोलून दाखवली. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, नाही आवडली वाईट कमेंट करू नका, व्हिडिओ वरती लोटून द्या. बरोबर आहे का चूक आहे भावांनो?
त्यांना त्यांना आवडतो त्यांनी पहा, त्यांना नाही आवडत त्यांना नका पाहू नका.
पहा, त्यांना नाही आवडत त्यांनी पाहू नका, पण वाईट कमेंट करू नका.
हा. हम्म.
आणि इथंच नाही, फेसबुकला सुद्धा. बरोबर आहे की नाही? तर घ्या आमचा राम राम घ्या. हां, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
राम राम.